उसाला एक रकमी एफआरपी देण्याचे न्यायालयाचे निर्देश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कोल्हापुरात आनंदोत्सव. उसाला एक रकमी एफआरपी देण्याचा निकाल उच्च न्यायालयाने दिला आहे. याचा आनंदोत्सव स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कोल्हापूर शहरातील छत्रपती शिवाजी चौकात फटाके वाजवून व साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
केंद्र शासनाने शेतकऱ्यांना ऊसाचं बिल एक रकमी देण्याचा कायदा केलेला असताना महाराष्ट्र सरकारने तो कायदा मोडून 3 टप्प्यामध्ये FRP शेतकऱ्यांना देण्यात यावी असा GR काढला. त्या GRला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं सदर अध्यादेश रद्द व्हावा व शेतकऱ्यांना एक रकमी FRP रक्कम मिळावी म्हणून मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करण्यात आली होती. या अपिलाचा निकाल होऊन शेतकऱ्यांना ऊसाचे बिल एक रकमी देण्यात यावं असा आदेश जारी केला व महाराष्ट्र शासनाने केलेला GR रद्द करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी काम पाहिलं. या शेतकऱ्यांच्या ऐतिहासिक विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, विक्रम पाटील, शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप चौगले, राजेंद्र पाटील, नितेश कोगनोळे, करवीर तालुका अध्यक्ष बाजीराव पाटील, युवा जिल्हा उपाध्यक्ष राहुल दिगंबरे, ॲडव्होकेट अरुण शिंदे, भिकाजी चव्हाण, राजकुमार पाटील, संदीप पाटील, संभाजी पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.